या प्रसंगी नाशिक जिल्ह्याचे संपर्क प्रमुख जयंतजी साठे साहेब, त्याचबरोबर सहसंपर्क प्रमुख काशीनाथजी मेघाळ साहेब, गणेशजी कदम साहेब, पांडुरंग गांगर साहेब, त्याचबरोबर या नाशिक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अनिलजी ढिकले साहेब, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सदानंदजी नवले साहेब, महिला आघाडीच्या पूजाताई धुमाळ, अनिताताई गारे, सीमाताई सिंगानिया, सुवर्णाताई जयस्वाल, त्याचबरोबर या नाशिक या इगतपुरी तालुक्याचे तालुका प्रमुख संपतजी काळे साहेब, त्याचबरोबर या विधानसभेचे विधानसभा प्रमुख
गावामध्ये लोकसभा सदस्य हेमंत आप्पा गोडसे आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार आज यांचं आपल्या गावात आगमन झालेलं आहे.
डॉक्टर मारता होता. येऊ का मग?
त्या आगमनानिमित्त आपण टाळ्या वाजवून पहिल्यांदा स्वागत करू.
येतो गावात.
तसेच साठे साहेबांचं आपल्या गावात आगमन झालेलं आहे आणि त्यांनी आपल्या या मालुंजेला पाय लावलेला आहे. त्यांचं आपण सर्व टाळ्या वाजवून एकदा स्वागत करू. तसंच गणेश कदम साहेबांचं पण आपल्या इथं स्वागत करूया आपण सर्वजण. त्यांचंही आपल्या गावात आगमन झालेलं आहे. त्या सगळ्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करू. तसंच आपल्या गावात आपल्या तालुक्याचे आमदार तसं आपल्या तालुक्याचे माजी आमदार मेंगाळ साहेब हे नेहमीच आपल्या गावात कोणत्याही कार्यक्रमाला आणि कोणत्याही याच्यासाठी येत असतात. त्यांचं आपण सर्व स्वागत करू टाळ्या वाजवून. तसंच आपले सर्वात आपले भाऊ हरिभक्त परायण गांगर बाबा हे नेहमीच आपल्या गावाला कायम उपलब्ध असतात. त्यांचं आपण स्वागत करू टाळ्या वाजवून. यानंतर जिल्हा प्रमुख अनिल भाऊ डुकले यांचंही आपण आपल्या गावाचं आज पहिल्यांदाच त्यांचं आपल्या गावाचं आगमन झालेलं आहे. त्यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करू. त्यानंतर आम्ही एक आमच्या गावात स्मशानभूमी नाही आहे, पण ती अत्यंत मोजकळ झालेली आहे. स्मशानभूमीसाठी आम्ही आपल्याकडे एक हे करतोय. तसंच आमच्याकडे देवी मंदिर आहे. देवी मंदिरापाशी ना कॉन्क्रीट करायचं हे आहे, पावसाळ्यात खूप गाळ वगैरे चिखल वगैरे होतोय. तिथे जाण्यासाठी ग्रामस्थांना अडचण होते. तिथे पाणी पिण्याची पण विहीर आहे, पण तिथून आम्हाला काही मेंटेनन्स आलं तिथे जाता येत नाही, तर याची सुद्धा मागणी आहे. तसंच मारुती मंदिर तर स्मशानभूमी कॉन्क्रीट करणं, तिथं स्मशानभूमी आम्हाला आहे ना कॉन्क्रीट करून तिथं त्या जागेतून जाता येत नाही रस्त्यासाठी. तसंच ग्रामपंचायत कार्यालय इमारत, तर ग्रामपंचायत कार्यालयाची इमारत आमची बऱ्यापैकी जुनी झालेली आहे. आता त्या नवीन मागणी आम्ही करतोय. जिल्हा परिषद शाळा आहे आमचे आणि जवळपास आमच्या शाळेत 150 विद्यार्थी आहे. 150 विद्यार्थी आमच्या शाळेला कंपाऊंड नाही आहे. तिथे वॉल कंपाऊंडचा प्रॉब्लेम आहे, थोडी वॉल कंपाऊंड आहे. तसेच मालुंजेवाडी येथे पाणी पिण्याचा मोठा दुर्भिक्ष आहे. अजूनही महिलांना 1 किलोमीटर अंतरावर पाणी आणायला जावं लागतं. तर तेही गरजेचं आहे. ते बोलू नका तुम्हाला. त्यानंतर मालुंजेवाडीला स्मशानभूमीच नाही आपल्याकडं, स्मशानभूमीच नाही. 500 लोक वसते आणि तिथं मालुंजेवाडीला स्मशानभूमीचं अजून कामच झालेलं नाही. मालुंजेवाडीला. यानंतर ग्रामपंचायत आपल्याला निवेदन देणार सर्व कामांचं. आणि त्यानंतर आपण सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवूया.
उनकी रिस्पेक्ट चालू राहील का? उनकी रिस्पेक्ट चालू राहील नाही रे.
त्याचप्रमाणे शिवसेना शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले या नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट खासदार आदरणीय हेमंत आप्पाजी गोडसे, त्याचप्रमाणे जिल्हा लोकसभेचे संपर्क प्रमुख जयंती साठे साहेब, सहसंपर्क प्रमुख आदरणीय मेंगळ साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार गांगट बाबा, त्याचप्रमाणे सहसंपर्क प्रमुख गणेशजी कदम, उपजिल्हा जिल्हा प्रमुख अनिल भाऊ ढिकले, उपजिल्हा प्रमुख रघुनाथजी तोकडे, युवा सेनेचे तालुका प्रमुख सदानंदजी नवले, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सदानंदजी नवले, त्याचप्रमाणे आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख पूजाताई धुमाळ, उपजिल्हा प्रमुख सीमाताई सिंगानिया, त्यांच्याबरोबर आलेला तालुका प्रमुख, या सर्वांचं मी या ठिकाणी मालुंजे गावच्या वतीनं, आमच्या मुंडे आव्हानाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आणि महत्वाचा विषय, या गावावर आपण अतिशय मोठं प्रेम, या सभामंडपात आपण जो बसतोय हाही आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. दलित वस्ती अंतर्गत या ठिकाणी रस्त्यांचे काम आपणच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहे. जल जीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचं काम आपण केलेलं आहे. स्मशानभूमीचा रस्ता आपणच्या माध्यमातून झालेला आहे. तिथं दशक्रिया विधी शेडचं काम आपण केलेलं आहे. गावांतर्गत कॉन्क्रिटीकरणही आपण केलेले आहे. देवीच्या मंदिराकडे जाणारा रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण आपण केलेलं आहे. स्मशानभूमीच्या बाजूला फेवर ब्लॉकचं कामही आपण केलेलं आहे. आणि या मारुती मंदिराच्या परिसरामध्ये दिसणाऱ्या या फेवर ब्लॉकचं काम हेही आपण केलेलं आहे. असे अतिशय भरघोस 1.5-2 कोटीपर्यंतचे काम आपण 10 वर्षात या गावातले मार्गी लावलेले आणि तरी अजूनही या गावातल्या कामान काही संपलेलं नाही, तेही आपण निश्चितपणाने मार्गी लावतील ही मी आपणच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो. आणि आपले गटप्रमुख असतील, संजय लोते असतील, हे या सभा मंडपावर आपण पत्र्याच्या डोमच्या शेडसाठी आपल्याकडे प्रयत्नशील आहे, तोही विषय आपण आपल्या याच्यामध्ये घेतलेला आहे, तोही लवकरच मार्गी लागेल अशी आपण वतीने मी आपल्या सर्व गावकऱ्यांना या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आपण सर्व ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल आपलाही आभार व्यक्त करतो आणि आपण विनंती करतो का या धावत्या दौऱ्यामध्ये आपण आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करा.
आज आपल्या मालुंजे गावामध्ये विविध विकास कामांचं लोकार्पण आणि काही कामांचा शुभारंभ या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित, आता यांनी फक्त सगळ्यांचे नावं घेतले तर आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, उपस्थित गावातील सर्व ग्रामस्थ बंधूंनो, खरं तर या दौऱ्याचे दोन उद्दिष्ट, एक तर शाखा उद्घाटन आणि आपण केलेले 5 वर्षामध्ये जे काही कामं नवीन केले त्याचा शुभारंभ आणि जे जुने असतील त्याचा लोकार्पण सोहळा, या दोन्ही उद्देशाने हा दौरा नियोजित केला गेलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं आपण मागच्या सर्वच कामांची माहिती या ठिकाणी देवीदास जाधव यांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून आपण जरी हा कोविडचा काळ या 5 वर्षामध्ये होता, जवळजवळ 2-2.5 वर्ष आपली सगळ्यांचीच म्हणजे सगळ्यांना काम अतिशय संथ गतीने म्हणजे बऱ्याचसा काळ तर आपल्याला घरामध्येच थांबावं लागलं कोविडच्या कारणामुळं, परंतु गेले 2-2.5 वर्षामध्ये अनेक बाकीचे जे कामं नवीन कामं आहेत त्याला देखील चालना या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून हे जे काही शक्य झालं, मला असं वाटतं का आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आपण जर बघितलं तर शेतकऱ्यासाठी अतिशय संवेदनशील आहे. म्हणजे मला असं वाटतं का या अगोदर 1 रुपयामध्ये विमा हा कधीही मिळत नव्हता आणि संपूर्णपणे या शेतकऱ्याचं कवच या विम्याच्या माध्यमातून देण्याचा त्यांनी तो एक प्रयत्न केला. महिलांसाठी जर म्हटलं तर महिलांसाठी अर्ध्या तिकीट त्यांना मोफत आहे, त्यानंतर ज्येष्ठांना 75 वर्षाच्या पुढचे जे असतील त्यांना देखील मोफत आहे. असे अनेक उपक्रम राबवून कांद्यासाठी देखील मागं कांद्याचं अनुदान जवळजवळ 100-200 रुपये कोणी देत नव्हतं, ते 350 रुपये देण्याचं पहिल्यांदा राज्य शासनाने त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून असे अनेक निर्णय जे आपल्या हिताचे, जनहिताचे आहेत आणि म्हणून असे अनेक निर्णय त्यांनी घेण्याचं काम करून, त्याचबरोबर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, आता शिंदे साहेब आहेत तर ते जवळजवळ 24 तासापैकी 16-16, 18 तास या ठिकाणी जनतेचं सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून एक ओळख त्यांनी या राज्यामध्ये निर्माण केली. त्याचबरोबर फडणवीस साहेब एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, अजितदादा असतील तर ते अतिशय प्रशासकीय चांगला असा दबदबा त्यांचा या ठिकाणी या राज्यावरच्या प्रशासनावरती आहे. आणि म्हणून ही सगळे त्रिशक्ती त्रिमूर्ती लोक एकत्र येऊन या राज्याचं निश्चितच कायापलट करील आणि जे काही सर्वसामान्य माणसाला लागतं तर ते निश्चित पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करील असा आपल्याला विश्वास आहे. आपण आमच्या शाखेचं या ठिकाणी उद्घाटन झालं तर शाखा प्रमुख असतील, गणप्रमुख, गटप्रमुख यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो व निश्चित गावच्या आणि या परिसरातील ज्या काही समस्या असतील तर निश्चित त्या आपल्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत जर आल्या तर निश्चित आम्ही सर्वच जण एकत्रितरित्या ते प्रामाणिकपणे सोडून आपली शाखा ही एक न्याय केंद्र म्हणून ओळखल्या जाईल अशी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपल्या पाठीशी उभं राहून आम्ही सर्व हे कामांसाठी आपल्याला मदत करू ही देखील ग्वाही या ठिकाणी देतो. इतरही जे काही विषय या ठिकाणी सांगण्यात आले का या ठिकाणी डोम पाहिजे, त्यानंतर स्मशानभूमीचा जो काही मुद्दा या ठिकाणी प्राधान्याने जो लागतो आणि तिथं अडचण आहे तर निश्चित तो देखील आपण लवकरात लवकर सुटल यासाठी निश्चित प्रयत्न करू. इतरही काही विषय असले तर आम्ही सर्वच जण आपल्या सोबत आपल्या पाठीशी आहोत अशी ग्वाही या निमित्तानं देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
त्यानंतर शाखेचं उद्घाटन होईल, विकास कामाचं बोर्ड लोकार्पण होईल आणि याच्यानंतर मालुंजेवाडीत आपण सर्व जाणार.